वर्षभर पशुव्यवसाय करत असताना अधिक आर्थिक उत्पन्नाची आस लावून बसलेल्या शेतकऱ्याला नक्की सुगीचे दिवस येणार तरी कधी? दूध संघांकडून योग्य भाव मिळेल, संघ शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे उभे राहतील अशी शेतकऱ्याला अपेक्षा असते. यंदा चालू असलेल्या सभेमध्ये सुरुवातीला अध्यक्षांनी अहवाल अगदी शांततेत मांडला. उपस्थित सर्वांनी देखील तो ऐकूनही घेतला. यामध्ये आतापर्यंतचे आकडे आणि योजनांचा आढावा देखील घेतला गेला. पण जसं जसं सभेचा शेवट जवळ आला तसं तसं वातावरण मात्र तापायला लागलं, कारण शेतकऱ्यांच्या मनातले प्रश्न आता रोखठोकपणे पुढे येऊ लागले होते. परंतु सभेतून एकच आवाज येत होता, दूध दर वाढवा, खर्च दिवसेंदिवस वाढतोय, जनावरांचा चारा, औषध, कामगार यांचा ताण शेतकऱ्यांच्या खिशाला परवडणारा राहिलेला नाही. पण दुधाचा दर मात्र तसाच आहे. त्यात पंचमहल आणि खाजगी डेऱ्या अधिक दराचं आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून दूध संकलन करत फसवेगिरी करत आहेत. अशा स्पर्धेमुळे जिल्हा संघांचं संकलन कमी होते, आर्थिक अडचणी देखील वाढत चालल्या आहेत.